Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. काँग्रेसचे नेते तथा खासदार राहुल गांधी यांनी युवकांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय, महिलांना न्याय, कष्टकऱ्यांना न्याय, समान हक्क न्याय या पाच तत्वावरती शाश्वत विकासाचे ध्येय ठेवून भारत जोडो न्याय यात्रा ही मणिपूर ते मुंबईपर्यंत सुरू केली आहे. यात्रेचे सर्वत्र जोरदार स्वागत होत आहे. श्रीगोंदा काँग्रेस आणि युवक काँग्रेसच्या वतीनं या यात्रेला पाठिंबा देण्यासाठी सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते शनी चौक इथे एकत्र जमा झाले होते. यावेळी सर्व स्तरामधील लोकांना या यात्रेची संकल्पना समजावी म्हणून यात्रेसंबंधी फलक वाटून त्यांना यात्रेचं महत्त्व सांगण्यात आलं आणि राहुल गांधी यांच्या यात्रेला शुभेच्छा आणि पाठिंबा देण्यात आला आहे. यावेळी काँग्रेस तालुका अध्यक्ष प्रशांत दरेकर, शहर अध्यक्ष मनोहर पोटे, युवक जिल्हा अध्यक्ष स्मितल वाबळे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
भारत जोडो यात्रा सुरू केली. या यात्रेला आज संपूर्ण देशभरातून समर्थन मिळत आहे. भारत जोडो यात्रा सुरू करण्याचं उद्दिष्ट म्हणजे या ठिकाणी आज देशामध्ये जे सरकार आहे, या सरकारचे जे दडपशाही धोरण आहे, सरकारचं जे खाजगीकरणाकडे चाललेलं कल आहे, या ठिकाणी शासकीय उत्पन्नाचे जेवढे जेवढे सोर्स होते हे सर्व मालमत्ता या ठिकाणी खाजगी व्यापाऱ्यांच्या घशात घालण्याचं काम हे मोदी सरकार या ठिकाणी करत आहे. या शासनाच्या कालावधीमध्ये युवक असेल, शेतकरी असेल, महिला वर्ग असेल, व्यापारी असतील, कुठलाच वर्ग या ठिकाणी समाधानी नाही. त्यामुळे हे सरकार उद्याच्या कालावधीमध्ये घालवलं पाहिजे या उद्देशाने भारत जोडो यात्रा राहुलजी गांधी साहेबांनी या ठिकाणी सुरू केलेली आहे. निश्चितपणे आज अशी परिस्थिती दिसते की उद्या लोकशाही राहील का नाही राहील. दडपशाहीचं राजकारण राज्यात, केंद्रात सगळीकडे होत आहे. जो विरोध सरकारच्या विरोधी आवाज काढेल त्याच्या पाठीमागं केंद्रीय यंत्रणा ईडी असेल, सीबीआय असेल, पाठ पाठीमागं ला ससेमिरा लावला जातो आणि त्यांचा आवाज या ठिकाणी दाबण्याचं काम केलं जातं. या ठिकाणी जे राजकारण चाललंय, जे धक्कातंत्राचं राजकारण चाललंय, दबावतंत्राचं राजकारण चाललंय, लोकशाही संपन्न असं या ठिकाणी चित्र निर्माण झालंय. त्यामुळे निश्चितपणे आपण सर्वांनी या ठिकाणी राहुल गांधींच्या जी भारत जोडो यात्रा आहे या यात्रेला समर्थन दिलं पाहिजे आणि या निमित्ताने आम्ही सर्वजण राहुल गांधी बरोबर आहोत असा संदेश या ठिकाणी आम्ही जनतेला देत आहोत. धन्यवाद.
केरळ ते कन्याकुमारी हा पहिला टप्पा राहुल गांधींनी भारत जोडो यात्रेच्या निमित्तानं पार केलेला होता. त्यानंतर हा दुसरा टप्पा आज आपल्या महाराष्ट्रामध्ये नंदुरबार येथे त्याचं आगमन होतंय. त्याचंच यावेळेस मुहूर्त साधून भारत जोडो न्याय यात्रेचे उद्दिष्ट पत्रिकेचं वाटप आमचे सगळे युवा सहकारी भूषण शेळके, निशांत लोखंडे, रुपेश काळेवाग, शेख आक्रमक असे अनेक सहकारी या ठिकाणी आज शहरामध्ये फिरून, कॉलेजवरती फिरून जी देशाची सध्याची परिस्थिती आहे त्याच्यावरती बोलण्याचं, त्याच्यावरती वाचा फोडण्याचं काम हा युवक खऱ्या अर्थानं विद्यार्थी येणाऱ्या काळामध्ये करणार आहे. भारत जोडो न्याय यात्रेचं उद्दिष्टच एवढं आहे, ही काय कोणत्या पक्षाची किंवा कोणत्या एका व्यक्तीची यात्रा नाही, ही देशातली सर्व म्हणजे भाजप विरो विरोधी लोकांची खऱ्या अर्थाने ही यात्रा आहे. म्हणजे एक विचार घेऊन खऱ्या अर्थानं राहुल गांधी त्या ठिकाणी चाललेले आहेत की भारत जोडो न्याय यात्रेचं उद्दिष्टच असं आहे, तळागाळातील व्यक्तीपासून तर मोठ्या व्यक्तीपर्यंत सगळ्यांना न्याय देण्यासाठी. आणि येणाऱ्या काळामध्ये दोन हजार चोवीसच्या इलेक्शनमध्ये हे दडपशाहीचं आणि लोकशाही विरोधी मोदी सरकार या देशातून हद्दपार करण्यासाठी ही सर्व समविचारी तरुणांनी आणि समविचारी पक्षांनी या ठिकाणी काढलेली ही न्याय जोडो यात्रा आहे. या राहुल गांधींच्या या भारत जोडो न्याय यात्रेसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आदरणीय खासदार राहुलजी गांधी यांनी आपण पाहिलं असेल सबंध देशामध्ये या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये दिल्लीपासून कन्याकुमारीपर्यंत या ठिकाणी भारत जोडोची यात्रा केली. आता दुसरा टप्पा संपन्न होत आहे. या निमित्तानं आपण पाहिलं शहराध्यक्ष मनोहरजी पोटे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शीतल भैया वाबळे या ठिकाणी उपस्थित आहेत. ओबीसी सेलचे तालुका अध्यक्ष कांतीलालजी कोकाटे असतील, प्रामुख्याने सहभाग घेऊन युवक काँग्रेसचे निशांतजी लोखंडे या ठिकाणी उपस्थित आहेत, रुपेशजी काळे आहेत आणि जे सहयोगी महाविकास आघाडीचे नेते आहेत संतोषजी कुमाईस या ठिकाणी खास करून पाठिंबा द्यायला ते उपस्थित आहेत. अपंग संघटनेचे पोपटे साहेब आहेत, ज्ञानदेवजी गवते या ठिकाणी आमदार पोटे आलते, शेखरजी या ठिकाणी आहेत, भैया या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्व काँग्रेस पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि माझ्या आधी बोलत असताना मनोदादा असतील, भैयांनी या ठिकाणी भूमिका स्पष्ट केली. आपण पाहिलं असेल या न्याय का महासंग्राम म्हणजे खऱ्या अर्थानं या देशातील लोकांना न्याय द्यायच्या भूमिकेतून ज्यावेळेस आम्ही शेगाव या ठिकाणी गेलो आणि शेगावला आपण पाहिलं असेल राहुलजींनी सांगितलं की देशातला खऱ्या अर्थानं आता दुसरा सत्याग्रह चालू झालेला आहे, या देशाची लोकशाही अडचणीत आहे. आपण असं कधी पाहिलं नसेल की या देशामध्ये त्या ठिकाणी राज्यपाल येतात आणि पहाटे चार वाजता शपथविधी देतात. याचा अर्थ असा आहे राज्यपाल आणि राष्ट्रपतींसारखे संविधानिक पदं सुद्धा त्या ठिकाणी दबाव तंत्राखाली काम करतात, न्यायव्यवस्थेवरती दबाव टाकला जातो. आपण पाहिलं असेल की देशातली एक लाख ऐंशी हजार कोटी रुपयाची जी गंगाजयी ज्याला रिझर्व्ह रिझर्व्ह फंड म्हणतो तो सुद्धा विड्रॉ करायचं काम केलं. महागाई शंभरीच्या पार त्या ठिकाणी पेट्रोल डिझेल गेलं, कांदा त्या ठिकाणी निर्यात बंदी केली, परत बंदी उठवल्याचं सांगितलं गेलं आणि आजही त्या ठिकाणी निर्यात बंदी आहे, कांदा त्या ठिकाणी कांद्याला भाव नाही. अशा निमित्तानं शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून कुठलाही चांगला निर्णय घेतला जात नाही. साखर धंद्यामध्ये इथेनॉल प्रकल्प करायचं ठरवलं, पण त्याच्यानंतर इथेनॉल प्रकल्पाच्या संदर्भामध्ये सुद्धा काही जाचक अटी त्या ठिकाणी टाकल्या, त्याच्यावर सुद्धा निर्बंध घातले गेले आणि म्हणून आमच्या साखरेला किंवा शेतकऱ्याच्या ऊसाला बाजार मिळाला नाही पाहिजे ही भूमिका त्या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून घेतली जाते. या गोष्टी खऱ्या अर्थानं चुकीच्या आहेत आणि म्हणून राहुलजींनी या ठिकाणी देशामध्ये सबंध आपण पायी पाहिला असेल हजारो किलोमीटरची यात्रा त्यांनी केली आणि त्यांच्या सम समर्थनार्थ आमचे काँग्रेसचे पदाधिकारी आज शहरामध्ये त्या हे जे माहितीपत्रक आहे सबंध त्या ठिकाणी व्यापारी बाजारपेठेमध्ये शेतकऱ्यांपर्यंत युवकांपर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. आणि या निमित्तानं या श्रीगोंदा शहराचा आराध्य दैवत श्री संत शेख मोहम्मद महाराज यांचा सप्ताह सुद्धा त्या ठिकाणी आज बसत आहे आणि या निमित्तानं आम्ही तिथून ही फेरी चालू केलेली आहे. आणि आज खऱ्या अर्थानं खासदार राहुलजी गांधी यांना आम्ही पाठिंबा देत असताना जेवढे सहभागी सदस्य महाविकास आघाडीचे सर्व सहयोगी सदस्य उपस्थित राहिले त्या सर्वांचं मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो. धन्यवाद.
सुहास कुलकर्णी सह अमोल उदमले, सी चोवीस तास, श्रीगोंदा.